गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असा हा आवाज सगळीकडे आता प्रत्येक गल्ली बोळात सगळीकडे असा आवाज येत होता. आता हा आवाज 2च दिवस राहिला आहे, त्यानंतर आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन होईल. तर चला, सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आहे ना दुकानामध्ये पण खूप गर्दी होती. गर्दीमध्ये आहे ना आम्ही माझ्याकडे जे लेडीज टॉप आहे ना, कुर्ती सेट, शॉर्ट कुर्ती, काही जीन्सवरचे टॉप, ते पण टॉप सगळे कस्टमर आलं की प्रत्येकाला दाखवायचे. आणि दिवसभर हेच चालू होतं. आज दिवसभर कस्टमर होते. आज काही दिवसभर जास्त काम नाही होत शिवायचं असं वाटतंय मला. प्रत्येकाला ज्यांना जे आवडेल ते. आणि काही ताई विचारत होत्या की तुम्ही हा माल कुठून भरतात, तर मी पहिलेही ना ताई नाशिकहून माल आणायचे. नाशिकचा माल आहे ना जास्त काही परवडत नव्हता, त्यामागे आपल्याला काही जास्त काही निघत नव्हतं. मग आम्ही यावर्षी ना उल्हासनगरहून माल आणला आहे. मग तो माल थोडीशी क्वालिटी पण छान आहे आणि एकदम मस्त बेस्ट क्वालिटीचा माल आहे आणि पटापट जातो. म्हणजे समोर कस्टमरच्या समोर टाकला की सगळ्यांना लगेच आवडतो, कारण क्वालिटीचा थोडा फरक पडतो. मग त्यामुळे आम्ही ना आता दरवर्षी उल्हासनगरहून माल आणतो. तर खूप छान क्वालिटीचा आहे. तुम्हाला मी त्यांचा पाहिजे असेल तर तुम्हाला मी ते ॲड्रेस देईल, तसं मला सांगा. आणि ज्यांना कोणाला भरायचा असेल ना माल त्या दुकानामध्ये, भरपूर होलसेल दुकान आहे उल्हासनगरला, तुम्ही कुठूनही भरू शकता. पण मी ज्या दुकानातून भरला आहे त्या दुकानाचा जर कोणाला ॲड्रेस पाहिजे असेल तर मी नक्की देईल त्यांचा ॲड्रेस. तर छान क्वालिटीचे टॉप आहे आणि नवीन व्हरायटी बघायला भेटते. आपल्याकडे कसं आहे, नाशिकमध्ये पण आहे, पण मग नाशिकमध्ये जास्त होलसेल नाही आहे आणि आपल्यांना परवडेबल पण नाही आहे, कारण आपण तिथून आणतो आणि आपल्यांना पण थोडेफार पैसे निघाले पाहिजे या दृष्टीने. आणि उल्हासनगरचा माल कसा आहे, थोडा भरपूर म्हणजे बराचसा फरक पडला. आम्ही म्हणजे मी दरवर्षी नाशिकहून आणायचे आणि उल्हासनगरच्या दोन्हींमध्ये खूप डिफरंट होता. मग मला ते परवडायचं, मग मी तिथून उल्हासनगरहून माल आणते. तर ह्या साड्या ज्या आहे ना लग्नाच्या आहे, तर तुम्ही म्हणाल ताई अजून पण लग्न आहे का? हो लग्न आहे माझ्याकडे. आत्ता लग्नाचे 3 दिवस झाले तेव्हा ब्लाऊज आले होते अर्जंट शिवायला. तर हे सर्व जे ब्लाऊज आहे ना, जास्त नाही आहे साड्या, 4च साड्या आहे ह्या. तर ह्या ज्या साड्या आहे ना, तर 2-3 दिवसांनी लग्न होतं, मग या साड्यांवरचे ब्लाऊज शिवायचे होते. या साड्या पण बघा खूप छान क्वालिटीचे आहे मस्त. आणि ह्या दोघं पण पैठण्या आहे ना, ह्या खूपच छान आहे आणि कपडा पण खूप असा मऊ आणि एकदम अशी छोटी घडी होती, अशी फुगणारा नाही आणि काहीच नाही, सॉफ्ट कपडा होता. मला तर म्हणजे खूप आवडल्या ह्या साड्या. आमच्या इथूनच घेतल्या होत्या वडाळी भोईमधून.
तर खूप छान भेटल्या. आणि जी पिंक कलरची साडी दाखवली होती ना, आता भरपूर ट्रेंड चालू आहे त्या साडीचं, त्या साडीवरती असे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज राहतात. तर त्या लाईट पिंक कलरची साडी आणि त्याच्यावर रेड कलरचा हा ब्लाऊज पीस होता. तर हा पण एकदम सिम्पल शिवला आहे मी, छान शिवला आहे आणि त्याला पाठीमागून फक्त नॉड लेस टाकली आहे. आणि हा बघा, हा एक ब्लाऊज शिवला आहे. तर हे डिझाईन बनवायला ना खूप वेळ जातो. ह्या ब्लाऊजला पण आहे ना पाठीमागून पण डिझाईन 3-4 घ्यायचं होतं आणि बाहीला पण त्यांनी काहीतरी डिझाईन टाकायचं सांगितलं होतं. तर माप जरा थोडं मोठं आहे यांचं. तर बघा पाठीमागून ही डिझाईन केली आहे आणि छोटासा पॅच टाकला आहे आणि बाहीला पण असं बटरफ्लाय टाकलं आहे मध्ये कट करून. हे पण एकदम छान आलं आहे ब्लाऊज आणि कलरच खूप सुंदर होते. तिन्ही पण साड्यांचे कलर छान होते आणि एक हळदीची होती, हळदीची साडी सिम्पलच होती आणि सगळ्यात जास्त आम्हाला ही साडी आवडली आहे. हिचं कलर कॉम्बिनेशन आणि कपडा खूपच छान आहे आणि इतका सॉफ्ट कपडा आहे ना, म्हणजे असं वाटतच नाही, असं बघितलं का असं वाटतं खूपच अशी झगझग करणार किंवा अशी जड असणार, पण असं अजिबात नाही. हातात घेतल्याबरोबर आहे ना इतकी मस्त सॉफ्ट होती, एकदम सिल्क साडीसारखी वाटत होती ती साडी घालायला पण. आता याची पण डिझाईन अशी मी नॉड कट करून आणि नॉडची डिझाईन होऊन आणि नॉड बनवले त्याला आणि खाली लटकन टाकले आणि बाहीला मी ही पाईप लेस टाकली आहे. लेस टाकून छान दिसतं हे ब्लाऊज. 3-4च घेतलं आहे हे पण आणि लटकन पण असे डबल लेअरमध्ये बनवले आहे. आणि हे बघा, ही दीदी आली ना आपल्याकडचे, पहिले मी तुम्हाला सांगत होती ना की ही दीदी आपल्याकडे साड्या फॉल करते, ब्लाऊज शिवते, तर ती आलेली आज इथं दुकानामध्ये. तिच्याकडे पण भरपूर ब्लाऊज असतात, खूप कस्टमरची गर्दी असते. आणि हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे, दुसऱ्या दिवशी काढला होता मी. तर मी दुसऱ्या दिवशी एवढे ब्लाऊज कटिंग केले हे. तर यामध्ये काही बोटनेक, काही प्रिन्स कट, काही कटोरी, सगळ्या प्रकारचे ब्लाऊज आहे. सर्व ब्लाऊज कटिंग करून झाले माझे. आता ते सर्व मला शिवायचे. आता हे एक ब्लाऊज आहे, त्यातलं सगळे 9 ब्लाऊज कटिंग केले होते मी. हे पण आहे ना, याची पण उंची जास्त टाकली आहे आणि प्रिन्स कट हे जवळजवळ शिवूनच झालं आहे माझं हे ब्लाऊज, अस्तर वगैरे सर्व जोडून झालं आहे. आणि त्यानंतर आता यामध्ये ना खूप बरेच वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज आहे, काही साधे सिल्क ब्लाऊज आहे आणि हे जे 4-5 ब्लाऊज दिसताना हे डिझाईन शिवायची त्यांना, काही स्लीव्जला डिझाईन टाकायची आहे, काही प्रिन्स कट आहे. हे सगळे एक एक ज्यावेळेस शिवाल ना मी त्यावेळेस तुम्हाला सगळे ब्लाऊज दाखवाल.
कटिंग करून आहे ना आपण ज्यावेळेस ब्लाऊज कटिंग करतो ना त्यावेळेस आहे ना त्या ब्लाऊजची पायपिंग पट्ट्या, आय पट्ट्या, जो कपडा उरलेला असतो ना आपल्या ज्या ब्लाऊजला तो कपडा लागतो ना तो कपडा त्याच ब्लाऊज पीसमध्ये टाकायचा. म्हणजे आपल्यांना कसं होतं, आपण ब्लाऊज कटिंग करून झालं का आपला कपडा इकडे तिकडे पडतो, चिंध्यांमध्ये जातो. तर प्रत्येक ब्लाऊजचा कपडा जो आपल्याला लागणारा कपडा, नंतर आपण लटकन बनवतो कपड्याचेच, ते पण लटकनचा कपडा असा बनवून त्या कपड्यामध्ये ठेवला की आपल्याला ब्लाऊज शिवायचे इकडे तिकडे शोधाशोध पण नाही होत आणि आपल्यांना पाहिजे ते पटकन काम होतं आपलं आणि शोधण्याच्या वेळेत त्यांना आपला खूप वेळ निघून जातो. मग त्यामुळे ना आपण ब्लाऊज कापतानाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. कपडा ब्लाऊज शिवेपर्यंत अजिबात इकडे तिकडे होऊ द्यायचा नाही. तर हे बघा, हे पण आता प्रिन्स कटचं ब्लाऊज शिवलं आहे. या गळ्याला पुढून आकार बघा खूप छान आला आहे गळ्याचा आकार गोलसर. आपण आपला ज्या वेळेस पुढचा आकार गोलसर येतो ना पुढच्या गळ्याचा, घातल्यावर ब्लाऊज खूप सुंदर दिसतं हे. आणि पायपिंग करताना सुद्धा आहे ना जो साईडचा कपडा असतो ना तो कचरा कट करून घ्यायचा आणि मग त्यानंतर आपण तो कपडा फोल्ड करायचा. जी पट्टी वळवायची असते आपल्याला ती पट्टी फोल्ड करायची. आणि हे ब्लाऊज कसं कटिंग केलं आहे मी, 4 टक्समध्ये आपण जसा कपडा टाकतो ना तसं कटिंग केलं आहे मी हे. तर हे बघा आपलं आलं आहे पार्सल इथं. तर तुम्ही म्हणाल का पार्सलमध्ये काय आहे, तर मी जी धूप वापरते ना, वाटी धूप वापरते, धूप स्टिक आणि त्रिकोण धूप, ह्याच धूप असतात. मी अगरबत्ती वापरतच नाही, भरपूर दिवसापासून अगरबत्ती नाही वापरत. ह्या धूप आहे ना मी ऑनलाईन घेते मिशोवरनं. तर हे जे आहे ना वाटी धूपचं बॉक्स आलं आहे. तर वाटी धूप आहे ना 5 बॉक्स आहे त्यामध्ये आणि यामध्ये सर्व धूप किती आहे 5 बॉक्समध्ये 60 धूप आहे, वाटी धूप आहे वाटतं. तर ते ना ऑनलाईन परवडतं, म्हणजे हे 208 रुपयाला पडतं हे मला. मी नेहमी घेत राहते ना, मग ते ऑफरला असलं की मी त्यावेळेस ऑर्डर करून देते आणि हे परवडतं पण. आणि इतका छान सेंट येतो. मला दुकानात रोज वाटी धूप रोज संध्याकाळी बघते मी, तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असाल, संध्याकाळच्या वेळेस रोज एक वाटी धूप, कापूर, लवंग टाकते आणि सगळ्या घरामध्ये त्याचा धूर फिरवते आणि नंतर काउंटरवर ठेवते. असं माझं रोजच लागते मला ही वाटी धूप. आणि 2 पॅकेट घरी देते आणि 3 पॅकेट दुकानात राहतात. तर मी तुम्हाला दाखवते आता फोडून ही वाटी धूप कशा प्रकारची आली आहे. खूपच छान आहे, मस्त असा लाईट सेंट येतो त्याचा, असा जास्त डार्क सेंट पण नाही आहेत. आणि मी हे जे देवाचं जे आपलं धूप, अगरबत्ती हे सर्व ऑनलाईनच घेते. मी काही कुठे दुकानात जात नाही बाहेर घेण्यासाठी आणि वेळ पण नसतो एवढ्या जाण्यासाठी.
तर फोडून दाखवते. आणि अजून पण एक पण पार्सल असं नाही की काही खराब आलं आहे की कुठं काही डॅमेज झालं आहे, कुठंच काही नाही, एकदम छान येतं. पॅकिंग पण खूप छान असते त्यांची. तुम्हाला हे फोडून दाखवते मी. या वाटी धूपमध्ये भरपूर प्रकारचे धूप असतात, छोटे छोटे प्रकारचे धूप असतात, मोठी पण वाटी असते, बऱ्याचशा प्रकारचे आपल्याला जी आवडेल ती ऑर्डर करायची. यामध्ये सर्व आता हे बघा 5 बॉक्स आहे आणि पूर्ण कानी माझ्याकडनं ते उलट खोकं उलट साईडने खोकं फोडलं गेलं. पूर्ण कानी पण करते, पूर्ण पॅकिंग आहे आतमध्ये पण. हे 5 बॉक्स निघाले त्यामध्ये. गुगुळ असतं या धूपमध्ये आणि पेटवलं का खूप छान मस्त असा सेंट येतो त्यामध्ये. आणि कापूर टाकल्यावर तर आपला भीमसेनी ज्यावेळेस आपण कापूर टाकतो ना त्यावेळेस सेंट तर विचारायचंच नाही, इतका छान सुगंध येतो भीमसेनी कापूरचा. आणि मी भीमसेनीच कापूर वापरते. रोज थोडा का होईना आपल्या घरामध्ये थोडा तरी भीमसेनी कापूरचा तुकडा आपण त्या वाटीमध्ये टाकायचा. आता मी हे ब्लाऊज पार्सल गेलं आहे, आता हे ब्लाऊज जोडून घेते मी. आता एवढे ब्लाऊज कटिंग केले ना, बघू आता संध्याकाळपर्यंत किती ब्लाऊज होता. साधे सिंपल राहिले का शिवायला, मग ते नाही शिवायला वेळ लागत. पण आता त्यातले जे ब्लाऊज आहे ना, 4 ब्लाऊज जे आहे ना, ते थोडं डिझाईन टाकायची त्यांना, त्या ब्लाऊजांना, मग त्या डिझाईन करायला ना वेळ लागतो. आणि सिंपल ब्लाऊज शिवायला नाही वेळ लागत, सिंपल आणि साधा अस्तरचं ब्लाऊज शिवायला फक्त अर्धा तास लागतो. आणि डिझाईन म्हटलं की मी 1-1.5 तास 2 तास निघून जातात. आणि तुम्हाला प्रत्येक वेळेस तेच सांगते, ब्लाऊज जोडताना आहे ना तुम्ही मागचा पुढचा भाग ज्यावेळेस जोडतो ना आपण, पुढच्या सेंटर पाठीच्या भागावर तो सेंटर भाग ठेवायचा आणि त्यानंतर इकडे शेवटची टीप घ्यायची. इतकं छान ब्लाऊज येतं आणि शोल्डर पण पुढे येणार नाही तुमचं. हे बघा आमच्या दुकानात कोण आलंय, आमच्या भाचीबाई आहे, या सगळ्यात लहान भाची आहे, नंदेची मुलगी. बघा त्या मी जसं काम करते ना दुकानात, स्टूलवर आल्याबरोबर बघितलं त्यांनी का मामी काय काम करताय, गळ्यात टेप घालून आणि स्टूलवर बसून आणि ब्लाऊज शिवायचं काम करताय. मग त्यांचं मला पण तेच काम करायचं असं त्यांचे उद्योग चालू होते दुकानामध्ये.
आणि हे दुसरं पार्सल आलं आहे परत एक. आता या दुसऱ्या पार्सलमध्ये तुम्ही म्हणाल की ताई यात काय मागवलं आहे, तर माझं आहे ना असं काही ना काही काही ना काही छोटं मोठं म्हणजे असं होतच नाही की एक पण दिवस असं खाडा जात नाही का आज पार्सल दुकानात एक पण आलं नाही. काही ना काही रोज असतंच पार्सल. म्हणजे आता ते पार्सलवाले जे दादा ते घेऊन येतात ना त्यांना विचारतच नाही कोणाचंही, त्यांना आता एवढी येऊन गेली ना तर ते बिंदास म्हणजे न फोन करता डायरेक्टली दुकानावर येतात. दुकानाचं नाव टाकलेलं असतं. आणि माझंच नाही तर आजूबाजूचे जेवढे आहे ना ओळखीचे, क्लासच्या मुली, जे आपले कस्टमर, त्यांचं सगळ्यांचं पार्सल आपल्या दुकानावर येतं. सगळ्यांनी म्हणजे दुकानाचं नाव योगेश्वरी टेलर्स नाव टाकलेलं असतं. तर पार्सलवाले दादा म्हणतात आम्हाला तुमचा पत्ता शोधायची गरज नाही, भरपूर असे पार्सल आहे की म्हणजे निम्म्याहून जास्त पार्सल तुमच्या दुकानामध्ये द्यायला लागतात असं आहे. तर हे बघा हे पार्सल आलं आहे. हे ना पूर्ण पॅक केलेलं आहे, खाली चिटकवून ठेवलेलं आहे वाटतं, मग ते निघतच नाही आहे. ते असं जास्त ओढता पण येत नव्हतं पूर्ण, म्हणजे एवढी छान पॅकिंग केलेली आहे ना, म्हणजे ते काढायला पण बघा आता मी हाताने असं काढते तरी ते निघत नाही आहे. एवढ्या लांबून ते पार्सल इथं तिथं किती ठिकाणून येतं ते, पण एकदम कुठं डॅमेज पण नाही आहे आणि खूप सुंदर आलं आहे हे पार्सल. बघा आता हे आपले हे छोटे छोटे तुळशी वृंदावन आहे. मला खूप दिवसांचे घ्यायचे होते. मी काय बघत बघत मिशो ओपन केलं की एक ना एक काही ना काही जे ऑफरला दिसलं का ते घेऊन टाकायचं. आणि ऑफर असो नसो जी वस्तू आवडली ना ती घ्यायची. आणि जास्त मी काही स्वतःसाठी काही घेत नाही, मला हेच असंच देवासाठी किंवा आपल्याला काही कुठं काही यूज करता येईल ह्या त्याच गोष्टी घेते. तर हे बघा इतकी छान आले मस्त तुळशी वृंदावन छोटे छोटे आणि त्यावर नक्षीकाम केलेलं आहे. एका बाजूने आपलं स्वस्तिक काढलं आहे आणि दुसऱ्या साईडने शुभ नाव आहे त्यावर आणि खूप मस्त आले. तर बघा किती उद्योग चालू आहे, काही ना काही करायचं काम चालू आहे. तर चला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
इकडं बघा पिल्लू पिल्लू
चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.
आले बापले, आले बापले.
तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
काय खाल्लंय दाखवा, आ करा, काय घेतलंय?